तर हॅलो एव्हरीवन, आम्ही आलो आहोत पुण्यावरून आणि आज आहे अकरा जानेवारी, म्हणजे आमच्या छोटीचा वाढदिवस. आता आमची छोटी कोण तुम्हाला माहीत आहे ना? ड्रॅगन झुल्याचा आम्ही घाबरलो होतो आणि हिने एकदा फटाका फोडला होता तिचा आणि छोटीचा. तर आज आहे तिचा वाढदिवस, खाली सेलिब्रेशन राहणार आहे खालच्या घरी. तर आम्ही आता खाली जात आहो. तिचं गिफ्ट तिचे जेव्हा दाजी म्हणजे तिचे नाही, माझे जेव्हा तुमचे जेव्हा दाजी येतील म्हणजे तिचे काका, लहान काका, ते त्यांना बाबू म्हणते, मला दीदी म्हणते, तर तिचे बाबू आल्यावर मग ते गिफ्ट मिळणार आहे. तर आता आपण चला आपण तिचं <clears throat> काय अरेंजमेंट आहे तिच्या बर्थडेची आणि कोण कोण आलं आहे आपण चला पाहू. चला बसा रे, बसा बसा. हो हो आली आली. काय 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 आली आली. हा उठ. हाय अधिरा, हाय कर अधिरा. परी हाय कर. बिट्टू हाय कर. वा अरे बाबडे, छान छान. छोटी एक एक वेळा तर ड्रॅगन झुल्यात काय म्हटलं तर म्हणणं.
बाहेर कपडे बंद कर.
आणि ही छोटीची मैत्रीण, नाव काय तुझं?
रिया.
हा रिया, क्लासमेट आहे छोटीच्या.
रिया.
तुझं नाव? गौरी. या छोटीच्या क्लासमेट आहे. छोटी खूप फेमस झाली आहे आहे ना? घाबरून ड्रॅगन ड्रॅगन झुल्यामध्ये घाबरून फेमस झाली छोटी.
म्हणून मी आलाय.
आणि तुझं नाव काय रे?
करण.
बापरे, दात गेले करंजी.
उंदरानं चोरून नेले.
खिडकी दिसून राहिली. आणि तुझं नाव? आता पियुष आणि अधिरा या दोघांचं गिफ्ट राहिलं आहे ना? अधिरा, तुझं गिफ्ट राहिलं ना? तुझं गिफ्ट राहिलं ना? अजून कोण येत आहे? अधिराची मम्मी आली. म्हटलं अधिराला म्हटलं तुझं गिफ्ट राहिलं म्हटलं. आहे अधिरा, आणि याचं गिफ्ट राहिलं आहे ना रे? आणि बिट्टू, बापरे आमची बिट्टू, ए ए मुखडा दिखा. ए अरे बापरे, काय पिन लावली बिट्टू, पाहू दे. झगमग झगमग क्वीनची पिन. आता लाव लपवतो काय तोंड? दाखवलं तोंड. अरे दाखवतो की नाही? हाय कर.
हाय.
इंटेलिजंट गर्ल आहे बिलकुल बिट्टू आमची, आहे ना?
मी कशी दिसत आहे?
तू तर छान दिसत आहे ड्रॅगन झुला. आणि पाय करकटली आंघोळ कर ना लवकर तयारी. हम्म ही आमची सई आणि ही छोटीची मैत्रीण. काय नाव आहे तुझं?
समृद्धी.
समृद्धी. आणि हे बघा डेकोरेशन हॅपी बर्थडेचं, हॅपी बर्थडेचं डेकोरेशन.
थांबा, मी बसून दाखवते ते.
बस ना. अरे आपली तर ते होतं ना क्वीनचा ताज आहे ना आपली तर, किंग क्वीनचा.
ते तुटलं ना.
कोण तोडलं?
माग गुरुच्या बर्थडे तुटलं तुटलं नव्हतं काय?
एक वेळा थांब.
मीच पडली होती.
बाकी चांगला फोटो काढला.
बापा बापा बापा, सरक पल्ले. तू नीलम काकू आहे का तुझी? माझी क्लासमेट आहे.
अरे यार,
तुला काय गाणं म्हणायला लागते काय? बापा, तू तर लय दिवसानंतर दिसली.
हो, आणि मी इथं राहतेच कुठं?
कुठं राहतो मग तू?
मी आतापर्यंत पुण्याला होती.
पुण्याला होती. मी तर आताच पुण्यावरून आली आत्ता सोमवारी.
कधी? हो का? कुठं कुठे गेली होती?
उंडरी उंडरी.
उमरीला? हो काय?
तू कुठे आहे?
अं, मी इथं होती ना आपलं.
तिला नाही माहित कुठं होती तू.
नाही, ते नावच नाही लिहिलं.
मला तर नाही उंडरी उंडरी.
मी काय म्हणत होती, उंदरी.
मी उंदरीच म्हणणार तुम्हाला. एक जण म्हणे उंदरी नाही म्हणे उंडरी.
पण उंदरी सारखंच वाटते उंदरी.
स्पेलिंग तेच येते ना.
अरे ह्या घे ना, ह्या आहे संध्या.
का तुम्ही गावात सर तुम्ही येता आणि कुठं जाता तुम्ही? यायच्या जवळ कोणाजवळ? अच्छा हे बाई, अच्छा हे बाई.
अरे
अजून एक अजून अजून एका बाईची कमतरता आहे ना. हे पकड.
नको.
बाबू तिथं बसला ना.
कसा की हॅके ते दीदीकडे बाय. बस.
गिफ्ट गिफ्ट बाबू आले. आणि तू असेच व्हिडिओ व्हायरल हो, असेच ड्रॅगन झुल्या, असेच तू ड्रॅगन झुल्या, असा ड्रॅगन झुला आले, तू असेच बोंबले, तू व्हिडिओ व्हायरल होत आहे.
म्या खोपडीच्या
ओय हाय करा, हाय हाय छोटी हाय कर.
बंद करणं.
अरे याच्यात आहे काय ना?
इथं या, इथं या, या.
काय झालं मग? आता आपण मी काय झालं? काय झालं रे? हॅलो काय मम्मी मम्मी घरी थांब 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 ना, त्याला चिडवलं तू. दीदी
आला.
बाय बाय.
मला जागाच तेवढी पाहिजे.
म्हैस झाली त्या.
थोडं काय काही पडत आहे का?
ओ पोट्टा.
तू फोटो काढ, व्हिडिओचे मागू नको लावू, फोटो काढ.
फोटोच काढतो.
तुला इंस्टा राहू दे ना दीदी, जवळ राहू दे ना.
ते विजत नाही.
मी मले कॅमेरामॅनचं काम रे.
Cameraman.
Cameraman woman, camera woman सरक ना तू.
One two three.
Bit राणी मागून.
हॅपी बर्थडे आज तुम्हाला.
तर असा झाला आमच्या छोटीचा वाढदिवस. ॲक्च्युली शूट करून मी खूप दिवसापासून ठेवले आहे. खूप सारे व्लॉग म्हणजे एडिट करायचे आहे, पण आता जसा वेळ भेटत आहे तसं करत आहे. सॉरी फॉर लेट. पण कसा वाटला माझा व्लॉग नक्की मला सांगा.